नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 4 मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती इयत्ता तिसरी या विषयातील चित्रे 25वा धडा चित्रे पान नंबर आहे 12 याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू 25वा धडा चित्रे. तर बालमित्रांनो, तुम्ही चित्रे काढत असाल तर ती कशा पद्धतीने काढता? अशाच पद्धतीने एका मुलाने इथे चित्र काढलेले आहे, त्याचे वर्णन या धड्यामध्ये केलेलं आहे. माझघरातील फरशी पुसून झाल्यावर आई दमून गेली. तिने भीमला मोठ्या रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले व ती तिथेच आडवी झाली. बब्बी शेजारी गेली व भीमला एकटे वाटू लागले. मग माझघरातील फरशी पुसून आई जरा झोपली होती आणि त्याला बाहेर जाऊ नको असं सांगितलं होतं आणि त्याची बहीण शेजारी गेली होती. त्याला एकटं वाटू लागलं होतं भीमला. तो इकडे तिकडे रेंगाळला. मग तो सोफ्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने बाहेरचे कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळच वस्तू होत्या. हिरवी पारदर्शक काचेची दौत, तांबड्या मेणबत्त्या, जुने बंद असलेले घड्याळ, रंगीत दोरे, निळ्या हिरव्या मण्यांचा झगा घातलेली पण एक हात मोडलेली काचेची बाहुली, अंग दाबताच पत्र्याच्या बटणामधून कुई करणारे रबरी बदक. पण त्या साऱ्यात भीमला फार आवडला तो रंगीत खडूंचा डबा. त्याने दोन मोठे खडू घेतले व तो हलकेच माझघरात आला. भीमला एकटं एकटं वाटू लागलं होतं, म्हणून त्यामुळे इकडे तिकडे तो रेंगाळू लागला, इकडे तिकडे फिरू लागला. खुर्चीवर उभे राहून त्याने बाहेरचे कपाटाचे दार उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळ गोष्टी त्याला सापडल्या. त्यामध्ये एक काचेची दौत सापडली, तांबड्या मेणबत्त्या, जुने घड्याळ, दोरे, हिरव्या हिरव्या मण्यांच्या झगा घातलेल्या बाहुली सापडली. तिचा हात एक मोडला होता. कुई करणारे एक रबरी बदक सापडले आणि त्या सर्वांमध्ये त्याला आवडला म्हणजे रंगीत खडूंचा डबा. तो डबा घेऊन तो हळूच माझघरात आला. स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू त्याची वाट पाहत थांबले होते. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी भरून गेली. इतक्यात आई जागी होऊन उठून बसली आणि समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला. तर स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे मोठे चौकोन त्याने चित्र काढण्याची वाट पाहत असल्यासारखे जणू थांबले होते. त्या मोठ्या फरशीवर त्याने भरपूर चित्र काढली.
थोड्याच वेळाने जवळजवळ सगळी फरशी भरून गेली. थोड्या वेळाने आई जागी होऊन उठून बसली. तेव्हा सर्व काही पाहून तिने कपाळाला हात लावला. म्हणजे तिला आश्चर्य वाटले. आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती, काय ही गिजबीज करून ठेवली आहेस तू? ती थोड्या वैतागाने म्हणाली. तिने फरशी पुसलेली, त्याने सगळे खडूने घाण करून ठेवली होती, त्यामुळे ती आई थोडी चिडली होती. ही गिजबीज नाही, सगळी चित्रे आहेत, भीम म्हणाला. पण त्याचा चेहरा उतरला. तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली, बरं, ही गिजबीज नाही मग तर झालं. तू ही कसली चित्रे काढली आहेस ते तरी सांग. भीम म्हणाला, ही गिजबीज नाही आई, सगळी चित्रे आहेत. भीमला थोडा राग आला, तो नाराज झाला. ते पाहून आई म्हणाली, आईने त्याला समजावलं, बरं, ही कोणती चित्रे काढलीस ते तरी सांग मग. मग भीमचा चेहरा खुलला व म्हणाला, हे राहुल हत्तीचं चित्र आहे. तो फिरायला निघाला आहे. त्याच्या दोन घंटा आहेत. आईने विचारल्यावर भीम थोडा खुलला आणि म्हणाला, हे राहुल हत्तीचे चित्र आहे. तो फिरायला निघाला आहे आणि त्याच्या दोन घंटा आहेत. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीची शेपटी व त्याची सोंड सारखीच असल्यामुळे हा हत्ती ट्रामप्रमाणे असावा असे आईला वाटले. ती म्हणाली, अरे, हे दुसरे चित्र? त्या चित्रातील हत्तीपेक्षा ते त्याचे घंटाच मोठ्या होत्या. हत्तीची शेपटी आणि सोंड सारखीच होती, त्यामुळे तो ट्रामप्रमाणे दिसत होता असे आईला वाटले. ती म्हणाली, आणि हे दुसरे चित्र कोणते आहे असा तिने प्रश्न केला. अगं, ते आपलं घर नव्हे का? आश्चर्य दाखवत भीम म्हणाला, तू, बब्बी, बाबा, मी सगळेजण बाहेर थांबलो आहोत. मग तो सांगू लागला, हे आपलं घर आहे. आणि आश्चर्य दाखवत ती सांगू लागला तो की तू, मी, बाबा आणि बब्बी म्हणजे तिची बहीण, चारजण आपण आहोत, बाहेर थांबलो आहोत घराच्या. आईला वाटले, होय, सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे. घर इतकं लहान होतं की भीमला देखील वाकून जाता आले नसते. बाबांचे हात पावलापर्यंत लांब होते. जागा कमी पडल्यामुळे आईला बब्बीच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवर समाधान मानावे लागले होते. तर ते चित्र त्यांनी घराबाहेर काढलं, म्हणजे कारण घरामध्ये ती सर्व जाऊच शकली नसती. भीमसुद्धा आत वाकून जाऊ शकला नसता. बाबांचे हात लांब काढले होते. आईची उंची बब्बीपेक्षा छोटी काढली होती. अशा पद्धतीने त्यांची चित्रे काढली होती. तर त्यापुढील चित्रात पुष्कळशा उभ्या रेषांचा गुंताळा होता. पण आता पुढे पाहू. त्यापुढील चित्रात पुष्कळशा उभ्या रेषांचा गुंताळा होता, पण त्यांच्यात चार गोल होते. म्हणजे मागच्या बाजूला आवारात भेटणारे आजोबा या चित्रात चाळीशीमधून पाच होते. मग बाजार होता, शाळा सुटली होती, तीन कोंबडे होते. पण आईला चित्रकलेतील काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले.
तर काय झालं, मागच्या बाजूला एक चित्र त्यानं काढलं होतं. त्या उभ्या रेषांचा गुंताळा होता. त्याच्यात चार गोल होते. म्हणजे मागच्या बाजूला आवारात भेटणारे आजोबा या चित्रात चाळीशीमधून पाहत होते. बाजार, शाळा सुटली होती, तीन कोंबडे होते. पण आईला मात्र यातलं काही समजलं नाही. त्यांना तिला सर्व विचारून घ्यावं लागलं होतं, हे कोणतं चित्र आहे, कोणाचं चित्र आहे वगैरे.
भीम कडेचे चित्र कसले ते सांगत होता. धपाधप पावले आपटत बब्बी परत आली. फरशीकडे पाहत सुरकुत्या आणत नाक उंचावून ती म्हणाली, "काय घाण फरशी करून ठेवली आहेस तू." एवढ्यात भीम कडेच्या चित्राविषयी माहिती सांगत होता. त्यावेळेला त्याची बहीण बब्बी पाय आपटत आली आणि फरशीकडे पाहून
चेहऱ्यावर सुरकुत्या आणत नाक उंचावून ती म्हणाली, "काय घाण फरशी करून ठेवली आहेस तू."
भीमने तिच्याकडे रागाने पाहिले. तो चित्राकडे वळला. त्या चित्रात काड्याप्रमाणे उंच पाय असलेली, रुंद स्कर्ट घातलेली एक मुलगी होती.
व डोक्यातून बाण गेल्याप्रमाणे तिच्या दोन वेण्या दोन्ही बाजूला ताठ होत्या. तिच्या हातात दप्तर होते. तर भीमने तिच्याकडे रागाने पाहिले. तो चित्राकडे वळला आणि त्या चित्रात काड्याप्रमाणे उंच पाय असलेली, रुंद स्कर्ट घातलेली एक मुलगी होती व डोक्यातून बाण गेल्याप्रमाणे तिच्या लहान लहान वेण्या दोन्ही बाजूला ताठ उभ्या होत्या. ती होती तिची बहीण बब्बीचे चित्र. तिच्या हातात दप्तर होते, म्हणजे ती शाळेला चाललेली बब्बी होती. मग त्यानं सांगितलं, ही आहे बब्बी, ती शाळेतून आली आहे. भीम म्हणाला. भीमने समजून सांगितलं, ही बब्बी आहे आणि ती शाळेतून आली आहे. अशा वेळी आई नेहमी बोटाने ओठ झाकून घेत असे. ती म्हणाली, पण तिच्या पायावर काय आहे ते?
बब्बीचे चित्र पाहून आईला थोडे हसू आले होते. अशा वेळी ती ओठ झाकून घेत असे. तिने प्रश्न केला की तिच्या पायावर काय आहे? बब्बीला पाहत भीम म्हणाला, तिच्या पायावर एक बेडकी आहे. तिच्या पायावर बेडकी होती. त्यावर बब्बीने दणादण पावले आपटली. ओरडून ती म्हणाली, आत्ताच तुझी सगळी चित्र पुसून टाकते बघ, मग बस गाडग्यासारखं तोंड करून. मग बब्बीने काय केलं, तिला राग आला असे चित्र आपले काढलेत म्हणून. मग ती काय म्हणते, तुझी सगळी चित्रे मी पुसून टाकतो, मग नाराज होऊन बसशील तू, मग मी तुझ्या दुसऱ्या पायावर सुद्धा बेडकी काढतो बघ. भीम म्हणाला. भीम काय म्हणाला, तुझ्या पायावर दुसऱ्या पण मी बेडकी काढणार असं केलंस तर. भीमचे शब्द ऐकताच बब्बी एकदम आकसली आणि नाक उंचावत त्याला वेडावून दाखवत आत गेली. भीमचे असे शब्द ऐकताच बब्बी आकसली. आता तो दुसऱ्या पायावर बेडकी काढणार म्हटल्यावरती नाक उंचावत त्याला वेडावून दाखवत आत गेली. तिथून ती पुन्हा ओरडली, बकासूर. आता आईसुद्धा जाण्यासाठी वळली, पण भीमने तिला थांबवले व म्हटले, आई, आणखी एक चित्र मी तुला काढून दाखवतो. तिथून ती ओरडली की तू बकासूर आहेस. आणि आईसुद्धा आत जाण्यासाठी निघाली. मग आईला अडवत तो म्हणाला, आई, अजून एक चित्र मी दाखवते तुला.
एका फरशीवर त्याने एक उभी रेघ काढली, त्यावर डोके काढले, गुडघ्याखाली पोचणारे हात काढले, त्यांना पालवी फुटल्यासारखे पावलांच्या बोटाच्या जागी लहान रेषा आल्या. मग भीमने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला आणि गोल काढत त्याने त्याचा एक ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्यानं काय केलं, एक फरशीवर एक उभी रेष मारली आणि त्यावर डोके काढले, गोल काढले, गुडघ्याखाली पोचणारे हात दाखवले, त्याला पालवी फुटल्यासारखे पावलांच्या बोटांच्या जागी लहान लहान रेषा ओढल्या. अशा पद्धतीने एक चित्र काढलं. मग भीमने काय केलं, पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला आणि गोल काढत त्यानं त्याचा गोलांचा ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्यावर पाहू लागला. पहा, हे चित्र कशाचं आहे, ओळख पाहू. तर या ठिकाणी हत्ती दुसऱ्या चित्रामध्ये पहा, तिसऱ्या चित्रामध्ये त्यांचे कुटुंब आहे, चौथ्या चित्रामध्ये बब्बीचं चित्र काढलेलं आहे. अशा पद्धतीने त्याने फरशीवरती चित्रे काढली होती. आता पुढे वाचू. आता हे काय आहे, तिने विचारले. अगं, हा मी भीम नव्हे का, आणि ती तू आई आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू भीमला एक नव्हे एक नव्हे दोन लहान लाडू देत आहेस, भीमने समजावून सांगितले. तर आईने विचारले, हे कसले चित्र आता सांग मला. तर तो म्हणाला, हे माझे चित्र आहे, हा मी आहे आणि ही तू आहेस आणि तू ढीगभर लाडू केलेले हे आहेत, असे त्याने समजावून सांगितले. आणि तू मला एक नव्हे तर दोन दोन लाडू देत आहेस, भीमने समजावून सांगितले. आता मात्र आई मोठ्याने हसू लागली. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र? लबाड चित्रकार, आई भीमला लाडू देत आहे का? छान. मग ती ते चित्र पाहून तिला खूपच हसू आलं. तिला ते हसू आवरता आलं नाही. ती म्हणाली, लबाड, हे चित्र तुझं आहे का? लबाड चित्रकार, आई भीमला लाडू देत आहे का? छान. मग तिने डबा उघडला आणि भीमला दोन लहान लाडू दिले. हे तुझं चित्र मात्र अगदी खरं झालं बघ, ती म्हणाली. मग आईने काय केलं, डब्यातील दोन लाडू त्याला दिले आणि म्हणाली, हे तुझे चित्र अगदी खरं झालं, असे म्हणत तिने त्याला लाडू दिले. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आपण भीमने कोणकोणती चित्रे काढली होती, कोठे काढली होती, कशा पद्धतीने चित्रे काढली होती
हे आपण या धड्यामध्ये पाहिले. हा धडा तुम्ही पुन्हा एकदा वाचायचा आहे.